छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा जयंती महोत्सव समिती दोन हजार पंचवीस या समितीतर्फे आपण प्रथमता विचाराची समिती आणि समाज प्रबोधनकार शिवजयंती साजरी व्हावी त्या हेतूने एक सप्ताह तयार करतोय त्या सप्ताहामध्ये सात दिवस वेगवेगळे प्रोग्राम असणार आहे प्रामुख्याने बारा तारखेला प्रथमता बारा तारखेपासून आपल्या या शिवजयंतीचं स्वरूप सुरू होणार आहे तर बारा तारखेला आपण डॉक्टर बालाजी जाधव यांचं ग्रामीण भागात संभाजीनगर तालुक्यात जळगाव इथे व्याख्यान ठेवतोय जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांना की महाराजांविषयी सामाजिक त्या व्याख्यानाचं स्वरूप असणार आहे त्याचबरोबर तेरा फेब्रुवारीला किमाया गोशाळा गोलडगाव या परिसरामध्ये सहा महिने पुरेल इतका पन्नास गोवंश यांना चारा आपण देतोय त्याचं उद्देश एकच आहे की जेणेकरून येणारा तरुण वर्ग आहे जो शिवजयंती साजरा करील तर तो, तो प्रामुख्यानं हा आदर्श पुढे ठेवेल हे बाबा बाकीच्या गोष्टी न करता चौदा फेब्रुवारीला महिलांना आपण जिजामातेसारखा दर्जा द्यावा म्हणून समान वागणूक या करताना महिलांचे विविध प्रोग्राम घेतोय त्याचबरोबर त्यांना विविध बक्षिसे आणि वेगळं एक प्रोत्साहनपर छोटे मोठे बक्षीस ठेवतोय तसं पंधरा फेब्रुवारीला बालक आश्रम बालाजीनगर येथे आपण प्रामुख्याने अन्नदान ठेवतोय पंधरा फेब्रुवारीला आणि सोळा फेब्रुवारीला मातोश्री वद्रासप इथे पण आपण नक्षत्रवाडी इथे पण एक प्रोग्राम ठेवतोय सोळा फेब्रुवारीला आणि सतरा फेब्रुवारीला प्रथमता शिवजयंतीनिमित्त एक हजार महिला पुरुष जिल्ह्याभरातील आरोग्य शिबिर ठेवतोय सतरा अठरा एकोणावीस तीन दिवस चालेल एक हजार रुग्णाला विविध मोठे डॉक्टर बी एम एस पासून ते एम डी डॉक्टरपर्यंत तपासणी करतील एक हजार रुग्णांच्या दहा दिवसाचे प्रत्येकी औषधी मोफत राहतील त्यातून कोणाला कॅटरॅक ऑपरेशन असेल कोणाला गर्भविषीचं ऑपरेशन असेल कोणाला कमरेचं ऑपरेशन असेल कोणाला डोळ्याचं वेगवेगळ्या ऑपरेशनसाठी मोठमोठ्या मोड़ डॉक्टरांना समिती अप्रोच होईल आणि जे काही आम्ही स्वतः गोळा केलेले जे मानधन असेल थोडंफार देऊन किमान दहा वीस पेशंटचे ऑपरेशन करण्याचा प्रयत्न करू तसंच अठरा फेब्रुवारीला शिवजोत्पदयात्रा म्हणू नये ती शहाजीराजे भोसले स्मारक वेरूळ गडी ते शिवाजी महाराज चौक पुतळ्यापर्यंत आपण ती मशाल घेणार आहोत आणि मशाल्याचं पण पावित्र्य आपण जपणार आहोत ही मशाल आम्ही पळत आणणार आहोत प्रत्येकजण आमचा जो योद्धा आहे शिवजयंतीचा महोत्सव समितीचा तो मशाल हातात घेऊन पळत येणार आहे आणि तसेच रात्री बारा वाजता एकोणावीस तारखेला आतिषबाजी आणि रोशनी करणार आहोत आणि त्याचबरोबर शहरातील जे सामाजिक क्षेत्रातले मान्यवर आहेत आमच्या व्यासपीठावर आपणही अहोरात्र समाजासाठी झटत आहात तर आपल्यासोबतच जे काही सामाजिक मान्यवर आहेत त्यांचा पण सत्कार करणार आहोत <coughs> स्मृतीचिन्ह सत्काराचं मागचं हेतू एकच आहे की त्यांच्या कार्याला प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्या प्रेरणेने त्यांनी अजून समाज उपयोगी कार्य के केले पाहिजे हा हेतू त्या समाज कार्याचा असणार आहे आणि एवढं बोलून मी माझे बरं त्याच्यामुळे हा जो सगळा जो खर्च असणार आहे आरोग्याचा किंवा जयंतीचा असेल हा लोकवर्गणीतून प्रथम तर आम्ही ही शिवजयंती जी आहे पावती मुक्त शिवजयंती करतो आहे आम्ही जो आमचे जे सहकारी आहे जवळपास या जिल्हा शिवजयंती महोत्सव असल्यामुळे तर एक हजार ते दोन हजारापर्यंत आमचे सहकारी तयार होत आहेत सहकार्यातून जे योगदान येईल जसं आता मी प्रमुख पद घेतलं कार्याध्यक्ष पद घेतलं आम्ही स्वतःचे हजार जास्त त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या याच्यामध्ये तयार करतोय निधी आणि त्या निधीद्वारे आम्ही समाजकार्यासाठी उपयोगी करतो मी डॉक्टर अमर देशमुख संस्थापक अध्यक्ष शिवजयंती जिल्हा शिवजयंती महोत्सव संभाजीनगर